नक्षलवाद्यांची चकमक झालेली आहे आणि याच चकमकीमध्ये आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झाल्याची माहिती समोर येते. दोन्ही बाजूंनी सतत गोळीबार सुरू आहे. dantewada आणि नारायणपूरच्या सीमेवर ही चकमक घडून आलेली आहे. छत्तीसगडमधील dantewada या ठिकाणी नक्षलवाद्यांची चकमक झाली आणि यामध्ये आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झालेले आहेत. दोन्ही बाजूंनी सतत गोळीबार हा सुरूच आहे. सध्या ही चकमक सुरू आहे. dantewada आणि नारायणपूरच्या सीमेवर सध्या ही चकमक घडलेली आहे.
आज सूचना के आधार पर कार्यवाहियां की जाती हैं. भागते हुए नक्सलियों को ड्रोन से उनको ट्रेस किया जाता है और इसलिए अब रास्ता किसी के पास कुछ नहीं है. या तो आकर के सरेंडर करें या उनके खिलाफ कार्यवाही की जाएगी. बहुत स्पष्टता के साथ आने वाले वर्ष में नक्सलवाद का लाल आतंक बस्तर से समाप्त होना चाहिए. विगत 5 वर्षों में 219 नक्सली मारे गए थे और इस बार इस वर्ष में 220 नक्सली मारे गए हैं एक वर्ष में ही. और इतना ही नहीं, अलग अलग क्षेत्रों में जो नौजवान हैं वो मुख्यधारा से जुड़े रहें, इसके लिए बस्तर ओलंपिक जैसे बड़े कार्यक्रम किए जा रहे हैं.
तर विजय शर्मा यांनी सुद्धा या चकमकीच्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. सुरक्षा दलाची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. छत्तीसगडमध्ये जवान आणि हे नक्षलवादी समोरासमोर आलेले असून त्यांच्यामध्ये चकमक घडली आणि याचमध्ये आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झालेत. दोन्ही बाजूंनी सतत गोळीबार सुरू आहे. dantewada आणि नारायणपूरच्या सीमेवर ही चकमक घडलेली आहे. तर त्यांना शरण पत्करावंच लागेल अशी भावना विजय शर्मा उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे आणि हा नक्षलवाद संपवण्यासाठी जवान प्रयत्न करतायत. या सगळ्या संदर्भात संजय तिवारी आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. संजय, चकमकीमध्ये आतापर्यंत 7 नक्षलवादी ठार झाल्याची माहिती मिळते, तर दोन्ही बाजूंनी सध्या सुद्धा गोळीबार सुरूच आहे असं कळतंय. सध्याची काय घडामोड?
अगदी बरोबर ऋतुजा, जसं आता आपण सांगितलं तर दक्षिण छत्तीसगडमध्ये नारायणपूर आणि dantewada हे जे दोन जिल्हे आहेत त्या दोन जिल्ह्यांच्या मध्ये जे घनदाट जंगल आहे तिथे ही चकमक सुरू आहे. सकाळी 3 वाजता या चकमकीला प्रारंभ झाला. अजूनही चकमक थोड्या थोड्या अंतराने वेळेने सुरू आहे आणि सर्च ऑपरेशनसुद्धा सुरू आहे. आतापर्यंत सर्च ऑपरेशन्समध्ये सशस्त्र नक्षल्यांचे 7 मृतदेह जप्त करण्यात आलेले आहे. अजून काही मृतदेहांची मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे की 10 तारखेला 10 डिसेंबर मंगळवारी नारायणपूर, dantewada, जगदलपूर आणि कोंडागाव या 4 जिल्ह्यांचे जे संयुक्त दल होते ते दक्षिण अबुजमाडच्या दिशेने रवाना झाले होते. आपल्याला माहिती आहे DRG म्हणजे छत्तीसगडचे जे सरकार आहे त्यांनी DRG म्हणजे डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड असं एक विशेष सशस्त्र बल नक्षलविरोधी अभियानासाठी सुरू केलेलं आहे. DRG सोबत CRPF आणि ATS याचे जवान या संयुक्त दलामध्ये सामील होते. आणि आपण हे सुद्धा बघितलं आहे की गडचिरोली आणि छत्तीसगड इथे अँटी नक्सल ऑपरेशनमध्ये आता नवीन अशी जी भूमिका घेण्यात आलेली आहे की दिवसभरात ते विश्रांती घेतात आणि सशस्त्र बल रात्री प्रवास करतात. नदी, नाले आणि जे पर्वत आहे, टेकड्या आहेत त्यांना क्रॉस करून ते जिथली जिथली स्पेसिफिक इंटेलिजन्स इनपुट असेल त्या स्थानी पोहोचतात. तशा पद्धतीनं 10 तारखेलाही निघाले होते. आज पहाटे 3 वाजता ते त्या ठिकाणी पोहोचले आणि चकमकीला सुरुवात झाली. नक्षल्यांना सशस्त्र बल आपल्या मागावर आहेत किंवा त्यांना माहिती आहे याचा सुगावा लागलेला नव्हता, त्यामुळे त्यांनी चकमकीला सुरुवात केली. थोडा थोडा अंतर थांबून जिओग्राफिकली अंतर आपला कापायचा आणि परत गोळीबार सुरू करायचा अशी रणनीती त्यांनी घेतली होती. पण त्याच वेळेला हे जे सशस्त्र बल होतं, त्यांची जी संयुक्त टीम होती, त्यांनीसुद्धा त्यांना सतत गोळीबाराने प्रत्युत्तर देत राहिले आणि दरम्यानच्या काळात सर्च ऑपरेशनसुद्धा सुरू आहेत. 7 बॉडीज अजून मिळालेल्या आहेत. अजून काही नक्षल्यांचे मृतदेह मिळतील असं सांगण्यात येत आहे. पण सर्च ऑपरेशन सोबतच
त्यामुळे नक्षलवाद्यांच्या या रणनीतीला तितकंच चोख प्रत्युत्तर जवानांनी दिलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकचे अपडेट सुद्धा घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.